सामाजिक न्याय विभागाचा निधी इतरत्र वळवणाऱ्या राज्य सरकारवर कारवाई करण्याची मागणी भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. काल हिंगोलीच्या वसमत शहरामध्ये अर्थमंत्री अजित पवार यांचा निषेध करत गाढव मोर्चा काढून भीक मागो आंदोलन करण्यात आले. राज्य सरकारने सत्तेत येण्यासाठी लाडकी बहीण योजना चालू केली, पण त्याच लाडक्या बहिणीला आता देण्यासाठी पैसे नसल्यामुळे राज्य सरकारने थेट सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडक्या बहिणीसाठी वळवल्याचा आरोप भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. काल हिंगोलीच्या वसमत शहरामध्ये राज्य सरकारच्या विरोधात तीव्र निषेध करत अर्थमंत्र्यांची गाढवावर बसून मिरवणूक काढत भीक मागो आंदोलन करण्यात आले. या भीक मागो आंदोलनाला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. भीक मागून जमा केलेले पैसे राज्य सरकारला पाठवत असल्याचेही भीमशक्तीच्या प्रमोद कुलदीपकी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. राज्य सरकार ठिकाणावरून आल्यास महाराष्ट्रभर आंदोलन करू असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
तो अजित पवार के नाम पे डाल दो, रुपया डाल दो, डाल दो, 1 रुपया डाल दो, सरकार के नाम पे डाल दो.
झाडातले यावा.
डाल दो भैया, डाल दो. सर्व अजितदादालाच पैसे जाणार आहेत, ताण घेऊ नका.
टाका.
एक एक रुपया टाका, सरकारच्या नावानं टाका. आमचा मागासवर्गीयाचा निधी वळवणारे अजित पवार दादा आपल्या समोरच आहेत. डाल दो भैया, डाल दो.
डाल दो.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बजेटचा कायदा, बजेटचा कायदा, दलित आदिवासी बौद्धाचा हक्काचा प्रगतीचा निधी परत. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे या जातीवादी सरकारचं करायचं काय? अरे या जातीवादी अर्थमंत्र्याचं करायचं काय? भारतीय संविधानाचा.
हा निधी फक्त सांगायलाच योजना आहे त्या कागदावरच्या की लाडक्या बहिणीला आम्ही हा निधी वळवतो, परंतु एका विशिष्ट जातीचं जे हजारो वर्षापासून इथल्या चिखलामध्ये दळलेले आहेत, हजारो वर्षापासून ज्यांनी नाले उपसलेले आहेत, असे अनेक कामं केलेली आहेत, मग त्या लोकांच्या जनकल्याणाचा निधी जर इतर एखाद्या योजनेला जर तुम्ही वापरत असाल तर ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. हा वापरा ना, बाबासाहेबाच्या संकल्पनेमधून जर आपण जर धरलं तर हा निधी एखाद्या शाळेला जाऊ द्या, ज्यांचं विद्यार्थ्यांचं भलं होईल, हॉस्पिटलसाठी जाऊ द्या. कोरोनामध्ये बी निधी वळवण्यात आला, पण तेव्हा कोणी काय महाराष्ट्रामध्ये कुठल्याही इथला SC STचा वर्गामधला एकही व्यक्ती बोलला का? नाही, कारण तो माणसं जगवण्याचा निधी होता ना.
तर त्या गोष्टी होत असतील तर आमचं त्यासाठी स्वागतच आहे, परंतु इथल्या थतुरमथुर योजनेला कुठेतरी आमचा निधी वळवला गेला तर महाराष्ट्रावर आम्ही शांत बसणार नाहीत. आदरणीय हंडोरे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन काढतील, हाच इशारा भीमशक्तीच्या वतीनं जिल्हा अध्यक्ष म्हणून प्रमोद कुलदीप यांच्या वतीनं या ठिकाणी मी देत आहे.
काही दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय काढून दलित, आदिवासी, बौद्धांचा हक्काचा प्रगतीचा जो निधी आहे तो निधी लाडकी बहीण या योजनेसाठी वळवलेला आहे. या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. कधी पण कुठल्याही योजनेसाठी निधी पाहिजे कमी पडला की यांना फक्त आणि फक्त केवळ सामाजिक न्याय विभागच का दिसतो? सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, तिकडे कोट्यावधी रुपये पडून आहेत, तो निधी तुम्ही का वळवत नाहीत? कारण ते खातं जे आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. मग सामाजिक न्याय विभागाच्या निधीवरच तुम्ही प्रत्येक वेळेस का दरोडा टाकता? यापूर्वी देखील काही दिवसापूर्वी एक शासन निर्णय काढून यांनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी देखील सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवला. आता परत 450च्या आसपास, 450 कोटीच्या आसपास यांनी हा निधी वळवलेला आहे. हा निधी आमचा हक्काचा निधी आहे, प्रगतीचा निधी आहे. आपण पाहिला असेल काही दिवसापूर्वीच रमाई घरकुल योजना जी आहे तिची अवस्था काय होती, त्याच्यासाठी निधी नव्हता, बजेट नव्हतं. इकडं अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा आहे, त्यांच्या अत्याचारग्रस्तांसाठी, पीडितांसाठी जो निधी आहे तो निधी अद्यापपर्यंत नाही. पीडितांना त्यांचे पैसे, अत्याचारग्रस्तांना त्यांचे हक्काचे पैसे आतापर्यंत मिळालेले नाहीत. आणि अशी ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असताना हा जो निधी वळवलेला आहे यासाठी आम्ही भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने जे आंदोलन निघलं त्या आंदोलनास आमचा National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेचा पूर्ण पाठिंबा आहे. शासनानं हा जो काय निधी वळवलेला आहे हा निधी तात्काळ परत केला पाहिजे, सामाजिक न्याय विभागाला परत केला पाहिजे आणि सामाजिक न्याय विभागाच्या जे जनकल्याणाच्या योजना आहेत त्याच योजना त्यामधून राबवल्या गेल्या पाहिजे. हा असा आमचा आजचा या शासनाला इशारा आहे. आज भीक मागो आंदोलन करून मुख्यमंत्री Ajit dada pavar यांना आम्ही जे काय भीक मागून जो काही निधी जमा झालेला होता तो निधी या उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत आम्ही पाठवलेला आहे. त्यांना जर आणखी निधी कमी पडत असेल तर खुशाल आमच्यासारखे लाखो कार्यकर्ते भीक मागून ते निधी त्यांना पाठवतील, परंतु सामाजिक न्याय विभागाच्या कोणत्याही निधीला एकही रुपयाला धक्का लागला नाही पाहिजे. भविष्यात जर हे सुधारले नाहीत, सामाजिक न्याय विभागाचा निधी इतरत्र वळवू नये म्हणून बजेटचा कायदा या शासनाने केला पाहिजे. जर असं झालं नाही तर भविष्यात आम्ही सर्व जाती धर्माचे, सर्व सामाजिक संघटनेचे लोक, सर्व भीम अनुयायी हातात हात घालून सर्व आमचे वैयक्तिक हेवे दावे आम्ही सर्व विसरून या महाराष्ट्रामध्ये मोठं आंदोलन करून महाराष्ट्र पेटवल्याशिवाय शांत राहणार नाही. जय भीम, जय भारत, जय संविधान.